नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, दिवाळी झाली की यात्रांचा सीझन सुरू होतो आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय संस्कृती आणि परंपरा म्हणजेच आपण गावच्या यात्रा आणि मंदिरं हे तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून दाखवत असतो. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की दरवर्षीप्रमाणे आपणही आज कर्नाटकमधील रेणुका देवीच्या यात्रेला जाणार आहोत. आजचा ब्लॉग बनवण्यापाठीमागचं कारण असं की ह्या वर्षी आपण ट्रेननी न जाता आपण एस टीने जात आहोत, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राच्या लालपरीने जाणार आहोत. वीस जणांचा ग्रुप हा ह्या वर्षी लालपरीने म्हणजेच महाराष्ट्राच्या एस टीने जाणार आहोत. चला तर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि यात्रेची मजा घेऊया. चला, हे आहे माटुंगा स्टेशन. माटुंगा सेंटरवरून आपण आता बॉम्बे सेंट्रलला उतरणार आहोत. तिथून आपली एस टी आहे. सो फायनली आता आपण बॉम्बे सेंट्रलला उतरतोय आणि इथून उतरून आपण जाणार आहोत एस टी डेपोला. चला चला मित्रांनो, आठ वाजलेले आहेत. आपली नऊची एस टी आहे तरी पण आपण लवकरच जातोय. तर मित्रांनो, आता मी आहे मुंबईमधील बॉम्बे सेंट्रल या एस टी डेपोमध्ये आणि ह्या एस टी डेपोमधून बॉम्बे सेंट्रल टू मिरज असा आपण स्लीपर कोचची गाडीने प्रवास करणार आहोत आणि ती गाडी आपली बॉम्बे सेंट्रलवरून सुटणार आहे. आपला बाकीचा जो ग्रुप आहे तो कुर्ला एस टी डेपोमध्ये बसणार आहे आणि नऊ वाजता मग आपण आपल्या एस टीमधून पुढचा प्रवास मिरजपर्यंतचा चालू करूया. चला. आणि मित्रांनो, त्या गाडीच्या बदल्यात आपल्याला अठ्ठेचाळीस एक्कावन्न ही साधी एस टी दिलेली आहे, कारण रिझर्वेशनचा प्रॉब्लेम झाल्यामुळे. ठीक आहे, तर चला आपण ह्या साध्या एस टीतून प्रवास करूया.
सो मित्रांनो, आता आपण फायनली निघालेलो आहोत आणि आता आता कुर्ला डेपोत पोहोचू, आपला पूर्ण ग्रुप घेऊ आणि यात्रेकडे रवाना होऊ. थोडं लेट झालंय, ठीक आहे, पण चला. मध्ये मध्ये चला, शेता घेऊन आलो. हडकर हडकर नाव दिले, हडकर नाव दिले. सो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत कराडमध्ये. खूप लेट झालं रात्रीच्या त्या पूर्ण परिस्थिती आणि गोंधळामुळे आपली गाडी लेट झालेली आहे आणि आता आपण कराडमध्ये आहोत. अजून तरी आपल्याला पोचायला एक दीड तास जाईल, दोन तास लागतील ना, दोन तास जातील आता. आणि आता आम्ही कराडमध्ये पोहोचलो आहे. दोन तासानंतर आम्ही मिरजेत पोहोचू. चला पुढचा प्रवास बघूयात. सो मित्रांनो, आपण आता कर्नाटकच्या गाडीमधून आपण कोकुटणरकडे प्रवास करतोय, पण पुन्हा एक प्रॉब्लेम झाला. महाराष्ट्रातली एस टी कर्नाटकात जात असताना त्याला परमिट लागतं आणि ते परमिट आपले डेपोमध्येच विसरलं आहे. ते परमिट आणण्यासाठी आता एक व्यक्ती गेलेला आहे आणि पुन्हा आपण आता छोट्याशा प्रॉब्लेममधून जातो आहे. ह्या वर्षी खूप प्रॉब्लेम येत आहेत, तरी पण आपण बघूया. हे बघा, आता एक कोकुटणर डायरेक्ट गाडी आहे. ऑलरेडी आपल्याला उशीर झाला आहे आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. तर जाऊ आपण एका दोन तासामध्ये पोचू. ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. सो फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे आणि यात्रा बघा भरलेली आहे. इकडे डेपो असेल ना आपला, इकडे डेपो असतो इकडे. हे काय जायला लागलेत बघा गाड्या, त्या गाडीच्या मागे जाऊ द्या.
सो फायनली मित्रांनो, आपण आता यात्रेत पोचलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे मंडपाचं कामही आपलं आपण कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे फटाफट झालेलं आहे. हे बघा, इकडे तुम्हाला दिसेल आणि बरीचशी यात्रा भरलेली आहे. आपण ह्या वर्षी थोडं लेट आल्यामुळे थोडंसं आपल्याला जरा अवघड जाते, पण होऊन जाईल आता. हे बघा, तुम्हाला इकडे पूर्ण यात्रा अशी बघायला मिळेल. ऑलरेडी यात्रा भरली आणि दोन दिवसानंतर निवदाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आता आज आणि उद्या ह्या दोन दिवसात यात्रा मोठ्या प्रमाणात भरणार. इकडे बघा, दिसतंय? हे बघा, आणि आपला हा बावीस फुटाचा बांबू याने लावलेला आहे. हे बघा, आपण ह्याला ह्या वर्षी कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि डायरेक्ट बांधायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे काय पुढच्या वर्षी आपले एफर्ट्स कमी होणार आहेत. आल्याबरोबर आपल्याला लगेच राहायला जागा मिळून जाणार आहे. सो नमस्कार, कोकुटणर यात्रेचा हा दुसरा दिवस आहे आणि ह्या दिवशी मोस्ट ऑफ लोक इथून लिंब काढायला जातात. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तसं आपण आता जाणार आहोत जोगुळबाईला आणि लिंब काढून येणार आहोत. ठीक आहे, चला तुम्हाला पूर्ण हां व्हिडिओ शूटिंग करायला आपण चहा पिऊया आणि चहा पिऊन पुढे जाऊया. चला, गुळाचा गुळाचा आहे का?
कितीला आहे?
अरे पिऊन बघ ना, गुळाचाच आहे.
किती?
सो मित्रांनो, आता आपण चहा पितोय. नुसतं पाणी आहे आणि गुळाचा चहा म्हणून फक्त पावडर आहे, बाकी काही नाही आहे ह्याच्यामध्ये. यात्रेमध्ये असंच असतं. चला चहा प्यायला या. लोक येत आहेत बघा अजून यात्रेला. हे बघा, दरवर्षीप्रमाणे यात्रा खूप कमी भरली. इकडे बघा, हे तुम्हाला जळण दिसेल चुलीसाठी, जे तुमची निवद आणि खारी आंबेसाठी लोक वापरतात. हे बघा, दिसतंय बघा. चलो मित्रांनो, आता जाऊया आपण जोगुळबाईला आणि लिंबाचा कार्यक्रम करून येऊया. मित्रांनो, एक कर्नाटक एस टी बघा, डेपो बाहेर आणलाय. हे हे उलट बरं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे एस टी डेपो पण आहेत बघा. एस टी आपण आलेले आहेत, आपण जाणार आहोत थोड्या वेळाने. आणि हे जोगुळबाईसाठी आपण निघालोय. हा, मी पुढेच बसणार आहे. काय सांगशील, कसं चाललंय यात्रा? कशी?
जत्रा बसव ना, जत्रा बसव.
ही इकडे जत्रा आहे, जत्रा इकडे आहे,
ते जोगुळबाई आहे, जोगुळबाई.
बसू दे ना. चला, आणि आपण आता हे बघा जोगुळबाईसाठी निघालोय. तिकीट किती आहे बाबा? दहा रुपये. चल चला.
हा जोगुळबाई, जोगुळबाई.
जोगुळबाई नाही, ते जोगुळबाई ना बोलत आहे. आता आपण या रिक्षामधून जोगुळबाईला निघालोय आणि तिकडचा पूर्ण लिंब वगैरे झाल्यानंतर पुन्हा आपण रिक्षानेच येणार आहोत. चलो.
चौकाच्या आतमध्ये इकडे तुम्हाला जोगुळबाईचे हे बघा मित्रांनो, हे असे सगळ्या पहिल्या गाड्या वगैरे काहीच जात नव्हतं तिकडे. आता पूर्ण गाड्या वगैरे जाग्यावर जातात. आणि हे बघा इकडे असे सगळे देवासाठी लोक जमलेले आहेत. आता आपण पोचलेलो आहोत जोगुळबाईचे या ठिकाणी आणि इथून आता आपला लिंबू वगैरे काढून आपण मंदिरापर्यंत जाणार आहोत.
घे की म्हाताऱ्याला सांग की घे की पैसे.
मित्रांनो बघा, यात्रा म्हणजे कसं जिव्हाळ्याचा विषय असतो आणि बघा भरपूर गर्दी आहे. बघा तुम्ही गर्दी जर पाहिली, आज कसा मेन दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे. इकडे लोक आपल्या परड्या आणि देव त्यांना धुतात आणि इथून स्नान करून तिकडे मंदिराकडे घेऊन जातात. हे बघा परड्या धुवायचं काम चालू आहे इकडे.
सरका तिकडे जरासं. सरकडे उठ बेटा. आम्ही सगळे कोकुटनूरच्या यल्लमाच्या यात्रेस आले आहे. सगळ्या भावभक्तिकांना सगळ्यांना सुखाचं राहू दे, आनंदाचं राहू दे. माझी रेणुका, माझी जोगळबाई सत्यवान, या सगळ्या बाळांच्या बाळकांचं जेवढे मनापणा आले तेवढे सगळ्यांचे व्यवस्थित काम पार पडू दे माझी रेणुका आई.
जगदंबा उद उद रेणुका उद आदिमाशक्ती सुखात राहू दे सगळ्यांना जगदंबा.
सोन्यानं पिवळं होते आदिमा शक्ती रेणुका दादाच्या हातापायात ताकद राहू दे आणि असं यश लाभू दे. जगदंबा जगदंबा उध उध रेणुका उध आदिमा शक्ती उध आणि उद गाई उध उध. खरंच बाई नव्हतं ग, खरंच बाई नव्हतं ग माझ्या मनात, येल्लो माझी जाऊन बसली बनात, येल्लो माझी जाऊन बसली बनात, येल्लो माझी जाऊन बसली बनात. पुतळ्या डोरल साखळी पैंजण, पुतळ्या डोरल साखळी पैंजण, कमरला कमर पट्टा शोभेत छान, कमरला कमर पट्टा शोभेत छान. खरंच बाई नव्हतं ग माझ्या मनात, येल्लो माझी जाऊन बसली बनात, येल्लो माझी जाऊन बसली बनात, येली जाऊन बसली बना. लार मानी गौद उद जवळ बाई सत्यवान उद उद जमदग्न ऋषी नाल गौद उद परशुराम नाल गौद उद आणि उद गाई उद.
Thank you.
उद गाई उद, माझ्या दादाला हातापायाला ताकद येऊ दे, सुखाचं राहू दे, सोन्याने पिवळं होऊ दे माझ्या दादाचं. हे उद गाई उद.
ओवाळूया रेणुका आरती, ओवाळूया रे कया दोगया कया दोगया कया दोगलार मान गौद.
सो मित्रांनो, आता झालं आपलं लेम काढून झालेलं आहे आणि आता आपण परत मंदिराकडे निघालो आहे. आज भरपूर गर्दी आहे, हे बघा.